पण काही लोकांच्या ज्यांच्या पोटात गोळा उठला होता त्यांनी PI साहेबांना असं सांगितलं की आम आदमी पार्टी हे बाईक रॅली सोलापूरमध्ये काढायला लागली. ज्या लोकांनी सांगण्याची पद्धत किंवा काही चुकलं असेल त्यामुळे जे व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये असा एक संदेश गेला की बाबा आम आदमी पार्टीवरती अशा पद्धतीचा हल्ला झाला.
सोलापूर शहरात सोमवारी रात्री आम आदमी पार्टीच्या रॅलीदरम्यान पोलिसांनी बळाचा वापर केल्याची घटना समोर आली आहे. जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी दुचाकीवरील मुलांना मारहाण केल्याचा व्हिडिओ मंगळवारी व्हायरल झाला. रॅलीला पोलिसांची परवानगी नसल्याने ही कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर आम आदमी पार्टीने पोलीस आयुक्तांना पत्र देऊन वाद मिटवल्याचं म्हटलं आहे. सोमवारी रात्री सोलापूर शहरात आम आदमी पार्टीने रॅली काढली होती. मात्र या रॅलीला पोलिसांची परवानगी नव्हती आणि पोलिसांनी रॅली न काढण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. रॅली दरम्यान जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी काही दुचाकीवरील मुलांना मारहाण केल्याचा व्हिडिओ मंगळवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओमुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. विशेषतः रॅलीत लहान मुलांचा सहभाग कसा, असा सवालही उपस्थित होत आहे. या घटनेनंतर आम आदमी पार्टीने पोलीस आयुक्तांना पत्र दिलं आहे. या पत्रात कोणतीही तक्रार नसल्याचं सांगितलं असून गैरसमजुतीतून हा वाद निर्माण झाला आणि तो आपापसात मिटल्याचं पक्षाने स्पष्ट केलं आहे. तरीही व्हायरल व्हिडिओमुळे पोलीस कारवाई आणि रॅलीच्या आयोजनावरून चर्चा तापली आहे. लहान मुलांच्या सहभागावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. सोलापूरमधील ही घटना राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. पोलीस कारवाई योग्य होती की अयोग्य आणि रॅलीत लहान मुलांचा सहभाग का होता, यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
जय हिंद. मी ॲडव्होकेट सागर पाटील, आम आदमी पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा सहसचिव म्हणून काम करतोय. सोलापूरमध्ये काल आमचे जुबेर हिरापुरे जे आहेत यांची सोलापूर शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. माननीय महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितभाऊ फाटके पाटील सर आणि त्याच्यासोबत जरवाल सर जे आमचे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे, यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती झाली. विषय असा झाला की जुबेरभाईंची जशी नेमणूक झाली की सोलापूरमध्ये बऱ्याच लोकांच्या पोटात गोळा उठा लागला की शहराध्यक्ष म्हणून एवढ्या चांगल्या माणसाची नेमणूक झाली आणि जुबेर भाईंचे एक मिरवणूक काढायचं आम आदमी पार्टीने आम्ही ठरवलं. ठरवल्यानंतर आम्ही रितसरप्रमाणे सदर बाजार पोलीस चौकी जे आहेत तिथले अधिकारी आहेत त्यांना तसा अर्ज दिला की आम्ही जुबेर जेल रोडचं जे पोलीस स्टेशन आहे इथं आम्ही ते निवेदन दिलं की आम्ही असं असं जल्लोष करणार आहे आणि तशी त्यांना कल्पना देखील होती. मग हा जल्लोषाचा कार्यक्रम चालू झाला. चालू झाल्यानंतर आमचे काही लहान मुलं जे आहेत ते कार्यकर्त्यांच्या बाईकवर पाठीमागच्या बाजूला बसले होते आणि रॅलीमध्ये मी, आमचे ॲडव्होकेट खतीब वकील, एम पाटील हे आम्ही समोर होतो आणि मागं बरीच गर्दी असल्यामुळं आम्हाला मागं काय चाललं आहे माहीत नव्हतं.
पण काही लोकांच्या ज्यांच्या पोटात गोळा उठला होता त्यांनी PI साहेबांना असं सांगितलं की आम आदमी पार्टी हे बाईक रॅली सोलापूरमध्ये काढायला लागली आणि जे अलाउड नाही आहे म्हणजे, आणि आम्हाला कळतं आम आदमी पार्टी हे नियम सगळे पाळती आणि 12 वर्षापासून आम्ही सोलापुरामध्ये लोकांचं काम करतोय, त्यामुळं तो विषयच नव्हता. पण काय झालं की ज्या लोकांनी हे जाणून बुजून PI साहेबांना सांगितलं तर त्यांचा असा गैरसमज झाला की आम आदमी पार्टीचे लोक बाईक रॅली काढायला लागलेले आणि जसे ते तिथं पोचले तर त्यांना ज्या लोकांनी सांगण्याची पद्धत किंवा काही चुकलं असेल त्यामुळे जे व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये असा एक संदेश गेला की बाबा आम आदमी पार्टीवरती अशा पद्धतीचा हल्ला झाला. पण ॲक्च्युली तो बाईक रॅली निघाली का ह्या गैरसमजुतीनं झाला होता आणि हे जाणून बुजून मिसलीड करून मग आता हे कुणी केलं काय केलं हा तपासाचा भाग आहे, पण हे असं झालं आणि आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं आहे की एवढ्या चांगल्या पक्षामध्ये एवढे चांगले लोकं काम करतात, तिथं अशा पद्धतीचं सोलापूरकरमधले काही लोकं चुकीचा संदेश पोलीस डिपार्टमेंटला देतात आणि ज्या पोलीस डिपार्टमेंटचं आमचं कायम ते लोकांचं सहकार्य असतं, आम्ही मिळून सगळ्या गोष्टी करतो, पण आजच्या घडीला एक वेगळं चित्र निर्माण झालं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने देखील हा व्हिडिओ व्हायरल केला आणि लोकांपर्यंत पोचला. मग आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम आदमी पार्टी तुमचे प्रश्न उचलत राहील. आम आदमी पार्टीचा मूळ मुद्दा हाच आहे की सोलापूरकरांना रोज जे पाणी आहे ते प्यायला भेटलं पाहिजे, मोफत पाणी 600 लिटर सोलापूरकरांना भेटलं पाहिजे, घरपट्टी हाफ झाली पाहिजे आणि सोलापूरचा विकास झाला पाहिजे.
सर, घटनेसंदर्भात आपण पोलीस आयुक्तांना निवेदन देखील दिलात.
हां, मी पोलीस आयुक्तांना आम्ही एक चर्चा केली त्यांच्याशी आणि त्यांना एक निवेदन दिलं की ह्यात काही गैरसमज नको आहे ॲक्च्युली, आणि थोडीशी विनंती पण केली की आम आदमी पार्टीबद्दल जळणारे जे लोक आहेत ज्यांना वाटतं की नाही एक पार्टी, कारण ही पार्टी समजून घ्या, ही पार्टी जिथं कुठं गेली ह्या पार्टीनं आपला प्रभाव मांडलेला आहे. आम्ही गुजरातमध्ये जे मोदीचं गड म्हणलं जातं आहे तिथं आज आमचे काल आमदार निवडून आले गोपालभाई इटालिया, तिथं आमचे 5 आमदार आहेत, गोवामध्ये 2 आमदार आहेत, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये 1 आमदार आहे, दिल्लीमध्ये 22 आमदार आहेत, पंजाबमध्ये आमची सत्ता आहे. एक एवढा छोटा पक्ष एवढ्या वेगाने वाढायला लागलेला आहे. हे भूमिका कुठं ना कुठं जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांना ते पचत नाही असं वाटतंय. मला त्यांना देखील सांगायचं आहे की तुम्ही लोकांच्या कामाचं राजकारण करा, ह्या सगळ्या गोष्टींचं भांडवल करू नका. असं करू हां
सर, आम्ही असं ऐकलं होतं की पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांना निलंबनाची कारवाई व्हावी या संदर्भात आपण आंदोलन वगैरे काही करणार होता म्हणून.
नाही, ॲक्च्युली आमचं संध्याकाळी जेव्हा बोलणं झालं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांना असं ह्या गोष्टीचा गैरसमज झाला की बाबा हे काय बाईक रॅली वगैरे आहे का, आणि बाईक रॅली निघणार नाही आणि तुम्ही काढणार नाही हे पण त्यांना माहीत होतं, पण मागं जे बाईकवर दिसलं त्यामुळं ते त्यांना थोडासा गैरसमज निर्माण झाला, त्यामुळे या गोष्टी झाल्या आणि ते आम्ही चर्चेतून विषय झाला होता की ठीक आहे चला हे आपण हे विषय इथंच थांबवूया. कारण कसं आहे, एखाद्या गोष्टीला कुठंपर्यंत त्याचं हे केलं पाहिजे आपण समजून घेतलं पाहिजे, तर तेच आमची भूमिका आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की हा गैरसमज पसरवला गेला आणि ह्याच्यावर आता आपण जास्त न बोललेलं बरं आहे. सोलापूरकरांच्या कामासाठी जुबेरभाई आता पुढं काम करत राहतील एवढीच भूमिका आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.